Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Epsom salts. Epsom सॉल्ट्सचा मराठीत अर्थ इप्सम सॉल्ट नावाचे एक रेचक, इप्सम क्षार किंवा मॅग्नेशियम सल्फेट होत आहे. Epsom saltsला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Epsom salts have many medicinal uses. दुसरा वाक्य आहे, Please add 1 cup of Epsom salts to your bath water, which will relax your muscles and reduce swelling. तिसरा वाक्य आहे, Fill 2 jars with water and stir 5 tablespoons of Epsom salts into each jar. चौथा वाक्य आहे, This is made from Epsom salts, flower petals and fragrant essential oils.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.